ओवी 68च का? हो, हो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
बाळूमामाचा! बाळूमामाचा!
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. मुळीचे पदी वसती चारी, करोनी पावले विदेह पुरी. तेची म्या वर्णिले ग्रंथाधारी, श्रोती उसरी न करावा.
असो. आतापर्यंत जे कथानुसंधान झालं, आपण सर्व भक्त मंडळीने ऐकलेलं आहे. श्री गणेशाला वंदन करून, बाळूमामाला वंदन करून, पाठीमागचं जे कथानुसंधान आहे, त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला सुरुवात करूया. अध्यायाचा शेवट होत आलेला आहे आणि नाथ बाबा जनार्दन स्वामीला असताना म्हणतात, रामायण हे कशासाठी ऐकायचं? रामायणाची जडणघडणच तरी कशासाठी? आपला आचार विचार आणि आपली बोलण्या चालण्याची पद्धत ही माणसाला जमली पाहिजे. आणि ते जमलं की मग रामायण ऐकल्याचा फायदा होतो, है की नाही? नाहीतर मुंह में राम आणि बगल में. बाळूमामा आपले कसे होते? साधारण होते, साधे होते ना? पण बाळूमामामध्ये देवपण का आलं? त्यांच्या चालण्यामुळं, त्यांच्या बोलण्यामुळं, त्यांच्या व्यवहारामुळं, त्यांच्या कर्तबगारीमुळे माणसाला देवपण येतं, है की नाही? नाथबाबा असणारे जनार्दन स्वामीला असणारे हेच विनंती करतात, देवा रे, तू आम्हाला आमच्यापाशी असणारे दिलेलं आहेस, सगळं दिलेलं आहे आम्हाला, पण आम्ही जन्माला आलो आणि आमच्या अहंकारामध्ये, आमच्या मीपणामध्ये बुडून गेलो. आणि ज्याच्यामुळे असणारी आमची सुटका व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे आम्हाला समाधान लाभायला पाहिजे, ज्याच्यामुळे असणारे आम्हाला आनंद मिळायला पाहिजे, त्या गोष्टीलाच आम्ही असणारे विसरून गेलो. म्हणून करता रामायण ऐकायचं असतं, ठीक आहे नाही? मनुष्याला जन्मतःच असणाऱ्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये, पण आपण आपल्या कर्तबगारीला असणाऱ्या विसरतो. हे प्रत्येकाला आहे, परंतु अध्यायाचा असणारा शेवट आल्यामुळं जनार्दन स्वामी नाथ बाबा आपल्या गुरु माऊलीला असणारे शरणागती असणारे पत्करतात. देवा महाराज, आमच्यापाशी असणारे सर्व काही आहे, पण आम्ही त्याला विसरलो. तुझं आहे रे तुझपाशी, परी तू जागा चुकलासी. आम्हाला त्याची जाणीव नाहीये, आम्हाला त्याची नेणीव नाहीये आणि म्हणून करता असताना आम्ही विसरलो, आम्ही भरकटलो. म्हणूनच तरी आपल्याला रामायण ऐकण्याची गरज आहे. पुढच्या ओवीमध्ये असताना आपण ऐकूया.
दशरथ जनकाची भेटी, जानकी कन्या ज्याची गोमटी, दोघांचे भेटीची गोड गोष्टी, सुख संतुष्टी आल्हाद.
आता पुढच्या अध्यायामध्ये असताना कथानुसंधान असताना काय होणार आहे? राजा दशरथाचा मुलगा भगवान प्रभू रामचंद्र आहे. राजा जनकाची मुलगी सीता माता आहे. या दोघांची असणारी भेटी होणार आहे. जीव हे जो देह आहे, या देहाला जर जीव असला त्याच्यामध्ये काय होतो? आनंद येतो, चैतन्य येतं. तसं राजा दशरथाचा मुलगा आणि राजा जनकाची मुलगी हे दोघ जण भेटल्यानंतर जीवाला आनंद होतो. प्रकृती आणि पुरुष, जीवाला असताना आत्मा मिळाल्यानंतर ज्याप्रमाणे असताना त्याच्यामध्ये चैतन्य येतं आणि या दोघांच्या भेटीमध्ये जे चैतन्य येणार आहे, जे आनंद येणार आहे, जी वास्तविकता येणार आहे, ते आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटणार आहे. बोला.
रामायणाचे निज सार ते सीता स्वयंवर, प्रकृती पुरुषा एकाकार होती साचार सुलग्नी.
रामायणाचा मुख्य सार काय नाथबाबा सर आपल्याला थोडक्यात सांगतात. मी अगोदरच सांगितलं, रामायण याच्यासाठीच असतं ऐकायचं असतं. आपला आचार विचार आणि व्यवहार, आपण ज्या संसारामध्ये आलेलो त्या संसारामध्ये आपली उपयोगिता काय आहे हे आपल्याला कळण्यासाठी, हे जाणण्यासाठी आपल्याला रामायण ऐकायचं असतं. आणि प्रकृती आणि पुरुष, राम आणि सीता हे प्रकृती पुरुष आपण बोलता बोलता ऐकतो. एक नारी नटेश्वर, पुरुष असताना एक आहे, एक पुरुष आहे, पण त्याच पुरुषाला स्त्रीत्व सुद्धा आहे, त्याच पुरुषाला पुरुषत्व सुद्धा आहे. यालाच म्हणायचं एक नारी नटेश्वर. अशा प्रकारचा असणारा अवतार, पूर्ण अवतार भगवान प्रभू रामचंद्राचा आहे. आणि रामायणाचा असणारा मुख्य सार काय जर असेल, राम आणि सीता या दोघांची भेटी होणं आणि इथून पुढेच असणारा रामायणाला सुरुवात होते. जसं आपला देह आहे, या देहामध्ये असणारा जीव आला, म्हणजे आईच्या पोटातून आपण ज्या वेळेस जन्म घेतो आणि आपल्या देहाला काय असतं त्यावेळेस जीव असतो, है की नाही? म्हणजेच पूर्ण आपला देह असताना जन्माला येतो, म्हणजेच आपलं रामायण सुरू होतं.
नाही? आणि हे राम सीतेचं असतं, हे जे रामायण आहे ना, या दोघांची ज्या वेळेस तरी भेट होते आणि प्रकृती पुरुष असतर एकात्मता ज्या वेळेस तरी यांची घडते, त्यावेळेस असताना खरा रामायणाचा मतितार्थ, रामायणाचं असतर जे कर्तव्य आहे, ते कर्तव्याला असतर सुरुवात होते म्हणतात.
जया चली पावन पृथ्वी नवखंड, जया चली पावन पिंड ब्रह्मांड, त्याची या लग्नाचे पैकोड, कथा अति गोड निरूपणी.
नाथबाबांनी बघा, अत्यंत लहानशा शब्दामध्ये जास्त ब्रह्मज्ञान सुद्धा असताना वापरण्याची असताना गरज नाही. नवखंड पृथ्वी आता पाठीमाग म्हणत होते, पण आता आपण म्हणू संपूर्ण विश्व, संपूर्ण जगत हे जे आहे ना, कुणाच्या सत्तेने चालतं? भगवंताच्या, त्याच्या सत्तेने असताना चालतं. झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय असताना हलत नाही हो, है की नाही? अहो, अंगावरचा कपडा जर थोडासा जर इगरला तर आपण बोलता बोलता बोलतो याच्यामध्ये राम उरलेला नाही, म्हणजे याच संपलं, है की नाही? आणि राम आणि सीता या दोघांचा असताना विवाह होणार आहे, म्हणजे यांची एकात्मता होणार आहे. सगळ्या ब्रह्मांडामध्ये असतर राम राज्याला असतर सुरुवात होईल, नीतिमत्तेला असतर सुरुवात होईल. तुम्हाला पुढे असतर ऐकायला भेटणार आहे, कारण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. जगतामध्ये या जीवसृष्टीमध्ये नियमन नव्हतं, नियमाचं पालन होत नव्हतं. सूर्याला बी नियम नव्हता, चंद्राला बी नियम नव्हता, कोणालाच नियम नव्हता. परंतु भगवान प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला आणि सगळ्या सृष्टीतल्या जीवमात्र प्राण्यांना नियमबद्ध केलं, त्यांना कायदा लावला. जर हे कायदा जर कोणी मोडला तर त्याचं रामनाम सत्य, नियमच लावला. म्हणून त्याच रामाला मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र हे सुद्धा असताना नाव देण्यात आलं. आणि हे संपूर्ण असताना कथा, हा जो चरितार्थ आहे, हे राम आणि सीता यांच्या विवाहानच असताना सुरुवात होते म्हणतात.
एक जनार्दन चरण प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण, श्रीराम सीतेचे लग्न धान जीव शिवा.
गुरु माऊलीला शरण जाऊन असतरी नाथबाबा असतरी बोलतात, एका जनार्दना शरण प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण. प्रकृती आणि पुरुष, राम आणि सीता यांचं असतर लग्न होणार आहे, हे की नाही? जो नियम आहे प्रकृतीचा त्या नियमात राहून असणार, कारण आपल्याला सृष्टीमध्ये पृथ्वीवर जीवन जर जगायचं असेल तर नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि नियमाचं पालन जर नाही केलं मग जो नियम घालणारा असतो ना, कायदा बनविणारा असतो ना, त्यांना सुद्धा कायदा पाळावा लागतो. त्यानं जर नाही कायदा पाळला तर दुसऱ्याला पाळ म्हणून कसं म्हणता येईल, है की नाही? म्हणून प्रभू रामचंद्र सुद्धा असणार या सृष्टीचा असणारा जो नियम आहे ते नियम असणारा पाळतात आणि आपल्या पत्नी सोबत म्हणजे सीतेसोबत पाणी ग्रहण करतात, संसाराला असतरी आपल्या सुरुवात करतात. म्हणूनच असणारा जगतावर या पृथ्वीवर असणारे राम अवतरले, हे अपूर्ण अवतार आहे, हे असणार सिद्ध होत म्हणतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एक कार टिकाया दशरथागमन नाम 29 सम अध्याय गोडा. पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पुंडलिका श्री प्रभू पवन सुत हनुमान महाराज की जय.
सूत हनुमान महाराज की जय.